नमस्कार. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जिने भारताच्या इतिहासाला एक वेगळंच वळण दिलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक.
हो, म्हणजे हा फक्त एक सोहळा नव्हता.
बरोबर. आपल्याकडे काही लेख आणि नोंदी आहेत. त्यातून आपण या घटनेमागचं राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व समजून घेण्याचा प्रयत्न करूया. विचार करा, म्हणजे सुमारे 300 वर्षांची परकीय सत्ता आणि त्यानंतर एक स्थानिक राजा स्वतःला हिंदू पद्धतीनुसार राज्याभिषेक करून घेतोय. हे किती मोठं धाडसाचं पाऊल होतं. काय विचार असेल यामागे?
अगदी बरोबर. आणि म्हणूनच हा केवळ एका व्यक्तीचा राज्याभिषेक नाहीये. ही हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेची एक प्रकारे कायदेशीर आणि दृश्य स्थापना होती. तेव्हाची परिस्थिती आपल्याला माहिती आहे. उत्तरेत मुघल, दक्षिणेत सुलतान त्यांची सत्ता होती.
हो.
आणि काही ठिकाणी, म्हणजे काही स्रोतानुसार, जिझियासारखे कर, मंदिरं पाडणं, सक्तीचं धर्मांतरण यामुळे लोकांमध्ये एक प्रकारची भीती, असुरक्षितता होती.
अच्छा.
या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराजांचं हे पाऊल, राज्याभिषेक, खूप महत्वाचं ठरतो.
म्हणजे महाराजांना लोक राजे मानतच होते, पण तरीही औपचारिक राज्याभिषेकाची गरज होती.
हो, नक्कीच. गरज होती कायदेशीर आणि धार्मिक मान्यतेची. कारण कसं होतं, धर्मशास्त्रानुसार फक्त अभिषिक्त राजाच कायदे करू शकतो, आदेश देऊ शकतो.
अच्छा.
त्याच्याच शासनाला एक सार्वभौम मान्यता मिळते.
ना.
आणि यातूनच त्यांनी मुघल आणि सुलतानी शासन परंपरेपासून अगदी स्पष्टपणे फारकत घेतली.
म्हणजे ही फक्त परंपरा नव्हती, तर स्वराज्याला एक कायदेशीर अधिष्ठान देण्याची प्रक्रिया होती.
अगदी.
आणि म्हणूनच काशीचे विद्वान पंडित गागा भट्ट यांना बोलवण्यात आलं. ते मूळचे महाराष्ट्रातलेच होते, नाही का? पैठणचे.
हो, बरोबर. गागाभट्ट मूळचे पैठणचे. त्यांनी हे सगळे विधी वैदिक पद्धतीनं केले. याला एक प्राचीन भारतीय परंपरेचा आधार मिळाला. आता काही ठिकाणी असं म्हटलं जातं की स्थानिक ब्राह्मणांचा विरोध होता, पण त्याला खरं तर असा ठोस पुरावा नाहीये.
ओके.
महत्वाचं काय तर या विधींमुळे महाराजांचं क्षत्रियत्व आणि त्यांचं सार्वभौमत्व याला एक धार्मिक आणि कायदेशीर मान्यता मिळाली.
6 जून 1674 रायगडावरचा तो सोहळा, वर्णनांमध्ये खूप भव्यता आहे. पवित्र नद्यांचं पाणी, अभिषेक, मग ते रत्नजडी सिंहासन आणि महाराजांनी क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिवछत्रपती ही पदवी घेतली.
हो. क्षत्रिय कुळाचं भूषण.
हजारो लोक साक्षीदार होते असं म्हणतात.
हो, आणि इतकंच नाही, याच वेळी शिवराई नावाचं सोन्याचं नाणं म्हणजे होन ते पाडण्यात आलं.
अच्छा, स्वतःचं चलन.
हो, आणि राज्याभिषेक शक नावाची नवीन कालगणना सुरू झाली. ही दोन्ही गोष्टी स्वतंत्र सार्वभौम राज्याची प्रतीकं होती. स्वतःची नाणी पाडणं हा तर आर्थिक स्वायत्तेचा आणि सार्वभौमत्वाचा एकदम स्पष्ट संदेश होता.
आणि राज्याभिषेकानंतर प्रशासनात पण मोठे बदल झाले, बरोबर? लगेचच अष्टप्रधान मंडळाची स्थापना झाली.
अगदी. पेशवा, अमात्य, सेनापती अशी 8 मुख्य पदं तयार केली गेली. आणि विशेष गोष्ट म्हणजे या पदांची नावं ती पारंपरिक फारसीमध्ये नव्हती, ती संस्कृतमध्ये ठेवली.
अच्छा.
हा फक्त नावांचा बदल नव्हता. प्रशासकीय भाषेवरचा जो फारसी प्रभाव होता तो कमी करून मराठी आणि संस्कृतला प्रोत्साहन देण्याचा हा एक विचारपूर्वक केलेला प्रयत्न होता.
आणि म्हणूनच मग तो राजव्यवहार कोश तयार करावला गेला.
बरोबर. तो शब्दकोश याचसाठी होता. प्रशासनातले जे फारसी शब्द होते त्यांना पर्यायी मराठी आणि संस्कृत शब्द दिले होते त्यात.
म्हणजे भाषेच्या पातळीवर सुद्धा स्वायत्तता आणण्याचा प्रयत्न किती महत्वाचं.
नक्कीच. आणि याबरोबरच महाराजांची सर्वसमावेशकता पण पाहायला मिळते.
हो, ते पण आहे.
म्हणजे बघा, त्यांनी नेताजी पालकरांसारख्या धर्मांतरितांना परत स्वधर्मात घेतलं, पण त्याचवेळी अनेक मुस्लिमांना सुद्धा सैन्यात आणि प्रशासनात मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या.
उदाहरणार्थ?
इब्राहिम खान, ते त्यांच्या तोफखान्याचे प्रमुख होते. म्हणजे त्यांचा भर माणसाच्या गुणवत्तेवर होता, धर्मावर किंवा जातीवर नाही. आणि हे तेव्हाच्या काळात खरंच खूप मोठी गोष्ट होती.
यातूनच त्यांच्या हिंदवी स्वराज्याच्या कल्पनेची व्याप्ती कळते. ही फक्त राजकीय लढाई नव्हती.
अगदी खरंय. हिंदवी स्वराज्य म्हणजे फक्त भूभाग जिंकणं नव्हतं, तर ती एक सांस्कृतिक ओळख, वारसा जपणारी, रयतेचं हित पाहणारी, हो, आणि सर्वसमावेशक अशी राज्याची कल्पना होती.
समानतेवर आधारित.
स्वराज्य हा शब्द तर त्यांनी खूप आधी 1646च्या सुमारास वापरल्याचे संदर्भ आहेत.
अच्छा.
आणि याच शब्दाला मग पुढे लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्य लढ्यात अजून मोठा अर्थ दिला.
म्हणजे महाराजांनी रयतेचं संरक्षण केलं, प्रशासन सुधारलं, आरमार उभं केलं, संस्कृतीला प्रोत्साहन दिलं. या सगळ्यामुळेच एका मोठ्या साम्राज्याचा पाया रचला गेला. त्यांचं नेतृत्व, त्यांची दूरदृष्टी आजही प्रेरणा देते.
थोडक्यात सांगायचं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा फक्त एक कार्यक्रम नव्हता. तो शतकांच्या परकीय सत्तेला आव्हान देणाऱ्या एका सार्वभौम स्वतंत्र राज्याच्या कायदेशीर आणि सांस्कृतिक स्थापनेचा क्षण होता.
बरोबर.
त्याचे परिणाम प्रशासन, भाषा, लोकांची मानसिकता या सगळ्यावर खूप खोलवर झाले.
आणि हीच स्वराज्याची भावना, सुशासनाची तत्व, आपल्या संस्कृतीबद्दलचा अभिमान हे आजही तितकंच महत्वाचं आहे. हा इतिहास फक्त साजरा करण्याऐवजी त्यातली मूल्य समजून घेणं, आचरणात आणणं
तीच खरी आदरांजली ठरेल.
अगदी.
पण जाता जाता एक प्रश्न मनात येतोच. शिवाजी महाराजांनी एका बाजूला हिंदू परंपरा, संस्कृती यांना प्रोत्साहन दिलं, राजाश्रय दिला, तर दुसऱ्या बाजूला अत्यंत सर्वसमावेशक, गुणवत्तेला प्राधान्य देणारं राज्य चालवलं. त्यांच्या ह्या दुहेरी कार्याकडे, त्यांच्या विचारसरणीकडे आजच्या काळात आपण कसं पाहावं, कोणत्या दृष्टिकोनातून?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.